ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवद्गीतेचे दोन भाष्यकार ज्ञानदेव आणि आद्य शंकराचार्य, भाग पहिला. श्रीमद भगवद्गीता हा भारतीय तत्वज्ञानात सर्वाधिक मान्यता पावलेला ग्रंथ. ब्रह्मसूत्र, उपनिषद आणि भगवद्गीता ही वैदिक धर्माची प्रस्थानत्रयी आहे. म्हणजे वैदिक धर्माचे तीन प्रमुख ग्रंथ आहेत. हजारो वर्षांचा काळ लोटला असला तरी आजही भगवद्गीतेची लोकप्रियता अबाधित आहे. भारतातील सर्व भाषांमध्ये या ग्रंथावर भाष्ये, टीका लिहिल्या गेलेल्या आहेत. असे भाग्य दुसऱ्या कोणत्याही ग्रंथाला मिळालेलं नाही. स्वजनांच्या वधाचं पाप लागेल या भीतीनं युद्धापासून परांगमुख झालेल्या अर्जुनाला उपदेश करून पुन्हा युद्धोन्मुख करण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला केलेला उपदेश म्हणजे गीता. गीतेचे तात्पर्य काय, त्यात कोणता उपदेश केला आहे, ती नेमकी केव्हा सांगितली, अशा अनेक अंगाने विद्वानांनी गीतेचे परीक्षण केले आणि आपली विविध मते मांडली. या गीतेच्या अर्थाच्या बाबतीत सुद्धा विद्वानांमध्ये आणि टीकाकारांमध्ये मतभेद दिसून येतात. कोणी गीता कर्मपर मानतात, कोणी ज्ञानयोगपर मानतात, कोणी कर्मसन्यासपर मानतात, तर कोणी भक्तियोगपर मानतात. कोणी गीता अनासक्ती योग शिकवतं असं म्हणतात, तर कोणी साक्षात्कार दर्शन मानतात. आणि प्रत्येक जण आपल्या मताच्या पुष्ट्यर्थ गीतेतील वचनेच प्रस्तुत करतो. अशी मतमतांतरे असण्याचं कारण म्हणजे भगवद्गीतेमध्ये अनेक परस्पर विरोधी विचार दिसून येतात. वैदिक तत्वज्ञानातील सारे प्रवाह गीतेत अंतर्भूत झालेले आहेत. जीव, जगत आणि परमात्मा यांच्या स्वरूपाचे व संबंधाचे ज्ञान करून देणे हा तत्वज्ञानाचा प्रांत आहे. पण त्याबद्दलही गीतेत उलटसुलट विचार आलेले आहेत. गीतेने सगुणोपासना स्वीकारली, तशीच अव्यक्तोपासना सुद्धा स्वीकारली. विश्वाच्या मूलतत्वाचा उलगडा करणारे सांख्य तत्वज्ञान, चित्ताचा निरोध करावयास सांगणारा पातंजल योग, स्वधर्मनिष्ठा स्वीकारायला लावणारा कर्मयोग आणि भक्तियोग, ज्ञानयोग या सर्वांचाच समावेश गीतेत केलेला आहे. तसेच प्रकृती, पुरुष, क्षर अक्षर, सत असत, ब्रह्म, माया, भाव अभाव, क्षेत्र क्षेत्रज्ञ, अधिभूत, अध्यात्म इत्यादी अनेक पारिभाषिक शब्द यात आलेले आहेत. पण त्यांचे नेमके अर्थ गीतेत स्पष्ट केलेले नसल्यामुळे हा ग्रंथ गूढ बनलेला आहे. जेव्हा ग्रंथ गूढ बनतो तेव्हा त्याचा अर्थ स्पष्ट करण्याचे काम टीकाकार अथवा भाष्यकार करत असतात. अर्थातच टीकाकार ज्या प्रवृत्तीचा असतो तीच विचारधारा त्याच्या भाष्यात दिसून येते. त्यामुळे विद्वानांमध्ये गीतेत नेमके काय सांगितले आहे यावर टोकाचे मतभेद दिसून येतात.
गीतेवर संस्कृत भाषेमध्ये तर खूप भाष्य रचली गेली. त्यात श्री शंकराचार्यांचे अद्वैतपर शांकर भाष्य, श्री रामानुजांचे विशिष्ट अद्वैतपर भाष्य, श्री मदानंद तीर्थांचे द्वैतपर माधव भाष्य, श्रीमद वल्लभाचार्यांची शुद्धाद्वैतपर तत्वदीपिका अशी अनेक भाष्ये उपलब्ध आहेत. मराठीमध्ये ज्ञानदेवांची भावार्थ दीपिका, वामन पंडितांची यथार्थ दीपिका या दोन पद्यटीका आहेत, तर लोकमान्य टिळकांचा गद्यात लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. त्यातील शंकराचार्यांच्या आधीच्या आचार्यांची गीतेवरील भाष्ये उपलब्धच नसल्यामुळं शंकराचार्य हेच गीतेचे संस्कृतमधील आद्य भाष्यकार ठरतात आणि ज्ञानदेव हे मराठीतील आद्य भाष्यकार अथवा टीकाकार आहेत. भाष्य आणि टीका या दोन शास्त्रीय शब्दांमध्ये थोडा फरक आहे. आद्य शंकराचार्यांच्या आधीही भगवद्गीतेवर संस्कृत भाष्ये लिहिली गेली होती, परंतु आचार्यांच्या भाष्यापुढे ते सारे निष्प्रभ ठरली. त्यांनी अद्वैत वेदांताला एवढी प्रतिष्ठा मिळवून दिली की आजही अद्वैत वेदांत दर्शन सर्व दर्शन ग्रंथात श्रेष्ठ म्हणून ओळखले जातं. आचार्य अद्वैती असूनही त्यांनी अनेक देवतांची इतकी सुंदर स्तोत्र लिहिली की त्यावरून त्यांच्या अद्वैत मताविषयी शंका यावी. स्वतः संन्यास घेतला, पण 32 वर्षाच्या आयुष्यात एवढं मोठं कार्य केलं की खरोखरच त्यांनी कर्मसन्यासाचा पुरस्कार केला असावा का, अशी शंका यावी. आणि ज्ञानदेवांचं तर 21 वर्षाचं आयुष्य. एवढ्या कालावधीत त्यांनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी व अभंगगाथा यांची रचना करून संजीवन समाधीही घेतली. दोघेही अल्पायुषी, पण दोघांनीही पिढ्यानपिढ्या पुरेल इतकं महान कार्य करून ठेवलेलं आहे. असं मानवी सामर्थ्याच्या पलीकडील कार्य करणारे असल्यामुळं दोघांनाही भगवंतांचा अवतार मानण्यात येतं. आद्य शंकराचार्य हे शंकराचा अवतार, तर ज्ञानदेव हे विष्णूचा अवतार आहेत अशी लोकमान्यता आहे. आता आचार्य शंकर आणि ज्ञानदेव दोघेही अद्वैती आहेत. ज्ञानदेवांनी आपल्या टीकेत म्हटलेलेही आहे की आपण हा ज्ञानेश्वरी ग्रंथ भाष्यकारांते वाट पुसतू लिहिलेला आहे. याचा अर्थ त्यांनी अनेक भाष्ये आपल्या डोळ्याखालून घातलेली होती, तेव्हा त्यांनी शंकराचार्यांच्या भाष्याचं अनुसरण केलेलं आहे हे निर्विवाद आहे. त्यामुळे दोघांच्या भाष्यात साम्यस्थळे आहेतच, पण त्याचबरोबर ज्ञानदेवांनी आचार्यांची सर्वच मतं मान्य केली आहेत असंही म्हणता येणार नाही. आपली वेगळी भूमिकाही स्पष्ट केलेली आहे. तेव्हा दोघांच्याही भाष्यातील साम्यस्थळे कोणती आहेत व फरक कोठे आहे हे दाखवण्याचा या लेखाचा हेतू आहे. ते पाहण्यापूर्वी दोघांचा काळ विचारात घेणं आवश्यक आहे. काळ. आद्य शंकराचार्य हे इसवी सन 788 मध्ये होऊन गेले. त्यांच्या कालाविषयी सुद्धा विद्वानांच्या मध्ये मतभेद आहेत.
32 वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलं होतं. तो काळ बौद्ध धर्माच्या प्रसाराचा होता. बौद्ध धर्माला राजाश्रय मिळाला असल्यामुळं त्याचा प्रसार फार वेगानं दूरवर झाला. त्यापुढे वैदिक धर्माचा प्रभाव कमी झाला. वैदिक धर्माचे पुनरुत्थान हे आचार्यांचं मुख्य कार्य होतं. पुराणांच्या लोकप्रियतेमुळे औपनिषद तत्वज्ञान मागे पडलं. उपनिषदातील वचने सुद्धा परस्पर विरोध दर्शवणारी होती. तेव्हा हा वरवर दिसणारा विरोध दूर करून त्यांचा समन्वय करणं आवश्यक होतं. ब्रह्मसूत्रावर भाष्य लिहून हा विरोध दूर करण्याचं कार्य त्यांनी केलं. ज्ञानेश्वर शंकराचार्यांच्या नंतर 400 वर्षांनी होऊन गेले. त्यांच्या काळी भारतात धार्मिक अनागोंदी माजलेली होती. धर्मपंथीय आंदोलनांना ऊत आलेला होता. भारतात तेव्हा नाना धर्मपंथांचा जोर होता. प्रत्येकजण आपापल्या श्रेष्ठत्वाविषयी भांडत होतं. तमिळ भाषेतील अळवार संत विष्णुभक्तीचा प्रसार करत होते, तर शैव नायनार हे शिवभक्तीचा प्रसार करत होते. शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये तर युद्ध होत होती. बौद्ध, जैन हे पंथही आपापल्या मताचा प्रसार करत होते. शैव, कापालिक, शाक्त, योग या संप्रदायांनी तंत्रमार्गाचा स्वीकार केला होता. नाथपंथीय योगी, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये सुद्धा संन्यासाला अतिरिक्त महत्त्व प्राप्त झालेलं होतं. भक्ती मार्गामध्ये सुद्धा मूर्तीपूजेला अत्यंतिक महत्त्व प्राप्त झालेले होते. नाना व्रते व वैकल्यांचे आचरण म्हणजे धर्म असा समज रूढ झालेला होता. तेव्हा लोकांना विवेकाने वागण्यास प्रवृत्त करणे आवश्यक झालेले होतं. गीताभाष्य लिखाणाचा हेतू. शंकराचार्य गीताभाष्याच्या उपोद्घातात म्हणतात की अहम विवेकतः अर्थनिर्धारणार्थम संक्षेपतः विवरणम करिष्यामि. म्हणजे गीताशास्त्राचा विवेकपूर्वक अर्थनिर्धारण करण्यासाठी मी संक्षेपाने विवरण करणार आहे असा त्यांचा हेतू आहे. त्यांच्या मतानुसार वेदोक्त धर्म हा प्रवृत्ती व निवृत्ती असा दोन प्रकारचा आहे. धर्म संस्थापना करण्यासाठी जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वी तलावर अवतरले त्यावेळी अर्जुनाला त्यांनी दोन्ही प्रकारच्या धर्माचा उपदेश केला. पुढे ते म्हणतात की कारणासह संसाराची अत्यंतिक निवृत्ती करणे हे गीताशास्त्राचं प्रयोजन आहे आणि ते परमकल्याण सर्व कर्म संन्यासपूर्वक आत्मज्ञाननिष्ठारूप धर्मानेच प्राप्त होतं. कारण मीमांसकांचे कर्म हे काम्यकर्म होतं व काम्यकर्म केली की त्यामुळे त्याचा फळभोग घ्यावाच लागत असल्यामुळं कर्म तेवढे बंधनकारक अशी समजूत रूढ झालेली होती. म्हणून आचार्यांनी मोक्षप्राप्तीकरता सर्व कर्मसन्यासाचा आग्रह धरलेला होता. ज्ञानदेव म्हणतात, मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी. अविवेकाची काजळी झाडून विवेकदीप प्रज्वलित करण्यासाठी ज्ञानदेवांनी गीताशास्त्रावर भाष्य लिहिले. अर्थात दोघांचाही हेतू एकच होता, विवेक जागृत करण्याचा. पण आचार्यांचा विवेकपूर्वक निश्चित अर्थ सांगण्याचा हेतू आहे, तर लोकांमधील विवेकाची उणीव नाहीशी व्हावी म्हणून ज्ञानदेवांनी गीतेवर टीका ग्रंथ लिहिलेला आहे.
धर्माच्या राज्यात पसरलेले अविवेकाचे साम्राज्य दूर करण्यासाठी त्यांनी प्रसिद्ध अशा गीताशास्त्रावर टीका लिहिली. त्यांना विवेक त्यांच्या गुरूंनी शिकवला होता. भगवद्गीता म्हणजे आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपदी कृष्णाच्या गजेठी. कार्याकार्याचा विवेक श्रीकृष्णाने गीतेत अर्जुनाला सांगितला. वेदोपनिषदावर आधारलेल्या भगवद्गीता व विष्णुपुराण या भागवत धर्माच्या प्रधान ग्रंथातील शिकवण हळूहळू बाजूस पडलेली होती. ज्ञान, भक्ती, कर्म, धर्म याविषयी अयथार्थ कल्पना रूढ झालेल्या होत्या. परिणामी अज्ञानाचे व अविवेकाचे वाईट परिणाम समाजामध्ये दिसू लागलेले होते. ईश्वराच्या सगुण रूपाला आलेले महत्व, मूर्तीची तांत्रिक पूजा म्हणजे भक्ती अशा कल्पना मान्यता पावलेल्या होत्या. कर्तव्यप्रधान भक्ती बाजूला पडून वैराग्यप्रधान भक्तीचा पुरस्कार चालू झाला होता. तीर्थयात्रा, कानामात्रेचा फरक बदल न करता व्रताचरण पार पडणे म्हणजेच धर्म असं मानलं जाऊ लागलं होतं. धर्माच्या राज्यात पसरलेले हे अविवेकाचे साम्राज्य दूर करण्याकरता ज्ञानदेवांनी त्या काळी प्रसिद्ध असलेल्या गीता ग्रंथावर टीका लिहून सर्वसामान्यांना विवेक शिकवणे हा ज्ञानदेवांचा गीतेवर टीका लिहिण्याचा प्रधान हेतू होता. फिटो विवेकाची वाणी, हो काना मनाची जिणे, देखो आवडे तो खाणी ब्रह्मविद्येची. लोकांमधील विवेक जागृत तर व्हावाच, पण त्यांना ब्रह्मविद्येची खाण दिसावी हे ज्ञानदेवांच्या भाष्याचं प्रयोजन आहे. आता उरलेला भाग आपण पुढच्या लेखात पाहू.